तर मित्रांनो नमस्कार, आपण आलेलो आहेत आता कपिलधारमध्ये. चल ना मला काय झालं, तर पूर्ण फॅमिली आलेली आहे सोबत. आता परत नेऊन सोडायची काय? चला ती, अरे तिथं एक जण एक जण हे करता येते ना. हे सोबत आलेला आहे शनेश. तर बा भावेश, भावेशचं काय म्हणणं आहे? काय पाहिजे तुला? त्याच्यातलं घ्यायचं का? नंतर घेऊ, नंतर तिथं येतानी येतानी घेऊ. हा, त्या बाया पहा आता चाळीसचं पर्स सगळं दिलं म्हणायला, आता पन्नास रुपये घेतले त्यांना सगळे.
त्यांचे
लयच कुटाने खरंच आपले लोक. तर बघा अशा प्रकारे इथं मंदिर आहे.
समोर आहे.
लावा लावा सगळ्यांना लावा. हो भावेश,
इकडे चल, इकडे
होय शूटिंग.
चल ये इकडे, खाली ये.
चल, इकडे इकडे चल.
ते तर ते रा रांगलं नव्हतं ते त्याच्या.
उभं राह. इकडे बघ.
तर बघा इकडलं आतमध्ये आल्याच्या नंतर इथं ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे. श्री मन्मथ स्वामी संजीवन समाधी आहे इथं.
इतक्या धारी पडतात तिकडून, सगळ्या धारीच पडतात.
इकडल्या साईडला पाणी असते का?
हा, ते काय सगळं ते बोललंय तिकडून ते सगळं.
तर सर्वप्रथम मात्र इथं आपण आल्याच्या नंतर इथं अशी दानपेटी आहे.
दीदी पाया घ्या पडता का नुसतंच? पाया पड तिथं पाया. शकू काहीतरी बोल. नसती पायालाच आली का देवालाच?
या प्रसाद खायला. काय कोणता देऊ?
चला हे बघा, हे लेकर बघा, हे लेकर कुठंतरी सपातात काय.
बापाने बशीने बोलला पोराला.
उतर खाली, खाली उतर, खाली उतर. ते पाणी जे आहे एकदम पूर्ण स्लिपी स्लिप आहे हा, कारण की जास्त दिवस पाण्याला झाल्यामुळं पाय स्लिप मारायला लागलेत. मावशी तिथं तुमच्या कॅमेऱ्यात येते. <laughs> ते लेकराचा फोटो काढायला लागले तर. हिचं नाटक पहा काय चालू, कुठं कॅमेरा कुठे आहे?
कॅमेराच गेला पुढं. कॅमेरा माणूस यायला इकडे काय करू आता?
हे बघा, हे पूर्ण असं इथे स्लिपी स्लिपी आहे, म्हणजे शेवाळ आले.
स्लिपी स्लिपी म्हणजे शेवाळ आले.
हा तेच याच्यावर अं, धोक्याचं आहे समजा हे. आणि पूर्ण कपिलधार आहे, इथं पूर्ण पाणी वगैरे.
उन्हाळ्यात येण्याची मजा आहे इथं.
उन्हाळ्यात नाही, पावसाळ्यात.
हो, पावसाळ्यात, पावसात.
पावसाळ्यामध्ये येण्याची मज्जा आहे. उन्हाळ्यामध्ये उन्हाळा पूर्ण लागला बी नाही, पण पूर्ण पाणी आटलंय. ते पाईप कशाचा सोडलाय का? या पाईपानं पाणी सोडतात.
इथून व्हिडिओ काढ, चालत जाते इकडं, तुझ्याकडे चालत येते.
थांब, मी काढतो, थांब. आमचे
आमचे सगळे मेंबर तिकडेच आहेत.
सकू अस अरे तू कशाला आली? ते पाणी हे आहे.
अगं लय गार पाणी आहे मावशी.
गार नाही, पण स्लिप मारायला ते शेवाळ आहे पाण्यात. तुला यायचंय का? ये इकडे ये.
आई, इकडे ये, साडीवर करू.
याचा फोटो काढ.